तर चला निघालो आम्ही आता पाठ घेऊन. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर परत एकदा आपण ब्लॉगला सुरुवात केले, खूप दिवसानंतर केले. तर आज चाललो आहे जरा बाहेर. तर एका मित्रा मुंबईवरून आला आहे, तर त्या त्याला घेऊन चाललो आहे जरा आगव्यात. आज तारीख आहे पाच, आणखीन आता आम्ही गणपतीतील आजच येणार आमच्या इथे गणपती. तर बोललो आजपासून ब्लॉग करूया. तर आपल्या मॉन्स्टरला बाहेर काढूया, आणखीन जाऊया. आणि याच्या पुढे आता असे डेली ब्लॉग येत राहतील, बघूया कसं जमतं आहे. तर आता मित्रांनो मी बघा गाडी काढले बाहेर. हे बघा ही गाडी आहे, हा व्हाईट अँगलमध्ये टाकलं मित्रांनो. हे बघा व्हाईट अँगलमध्ये टाकलं आणि आता हे बघा गाडी काढले बाहेर आणि मॉन्स्टरला निघालो आहे मी. आणखीन हे कसं वाटतंय लावलं आहे पुढं, मला तर भारी वाटतंय. आणखीन कॉमेंटमध्ये तुम्ही पण सांग कसं वाटतंय ते. आणखीन ह्यो आमचा रोड आहे, घरातून जेव्हा बाहेर काढतो ना गाडी त्यावेळेला त्यावेळेचा हा रोड आहे. बघा कशा प्रकारे आहे तो. आणि परवा दोन दिवस अगोदर पाऊस पडला ना एवढा खतरनाक, त्या पावसात तर रस्ता पूर्ण धुवून गेला आहे, त्यामुळं जामच खराब झाला आहे. तुम्हाला दाखवतो थांबा पुढे जाऊन, इथेच पुढे आहे. तर मोटर ब्लॉग नाही बनवत आहे, साधाच ब्लॉग बनवत आहे, पण आता गाडीवरती आहे म्हणून मोटर ब्लॉग. हे बघा कसं हरला पडला आहे आणि ह्यो रस्ता तर पूर्ण धुवूनच गेला आहे, काहीच नाही राहिलं त्याच्यात. अरे बाबा, एका हाताने गाडी चालवायची म्हणजे कठीण आहे, पण आपला मॉन्स्टर लय टफ आहे. तर आता काय जास्त पुढे नाही, म्हणजे ॲक्सिलेटर वाढायचं आहे, त्यामुळे मग मी आपला व्हिडिओ बंद करेन. तर भेटूया पुढे जाऊन, बघूया कशा प्रकारे ब्लॉग बनतो या. तर मित्रांनो पोचलोय आपण तल्यावरती. आणखीन तर मित्र गेला याच्या दुकानात, कालो काय तर या दुकानात गेलाय, मी थांबू नाही इथं. तर हे बघा हे आपला सापूस तले, हे बघा. तर झालंय का नाही वाटतं भेटला, चला भेटूया पुढे जा. तर मित्रांनो आम्ही आता तिथून आलो आहे खालच्या बाजूला ह्या ठिकाणी. तर इथं गेला आता विचारायला, त्याला पाहिजे कार्डबोर्ड गणपती डेकोरेशनसाठी. तर बोललो जाऊया तिथे जाऊन विचार. तर इथं आलाय विचारायला, मी थांबलो इथं आपल्या मॉन्स्टरपाशी. एकदम मॉन्स्टर एकदम भारी रे राव, त्याला काय बोलायचं नाही जास्त, बघ ना एकदम भारी. हे लावलंय ना तर अजूनच सुंदर वाटतंय. तर गेलाय बघूया. आणखीन आज गणपती पण येणार आहेत संध्याकाळी आमच्या समाजात, तर तिथे पण जायचं आहे. हे बघा इकडे बाजूला असं हिरवंगार मस्त आहे की काका आले आणि ब्लर झाला. तर बघूया, तो बाकीचे बोलतील काय करतोय असं व्हिडिओ करतोय. तर चला भेटूया पुढे जाऊन, सारखं पुढे पुढेच जायचं आता, कारण पाऊस पण भरलाय त्या बाजूला, आम्हाला पण त्याच बाजूला जायचं आहे. त्या पावसाच्या आधी कल्टी मारायची. दुकान बघा कसं भारी एकदम ठेवलंय, टी व्ही पण भेटेल, सगळ्या गोष्टी आहेत.
दादाच्या दुकानात आलो नाही, बघा एकदम लय भारी. तर आता मी पोचलोय घरी, गाडी लावलंय घरामध्ये, आणखीन मी आता चाललोय मावशीकडं. तर चला जाऊया, बघूया काय चाललंय कसं चाललंय. डेकोरेशन पण करायचं आहे, गाडी पण धुवायची आहे, तर गाडी धुवायला पहिले जायचं आहे. तर बघूया चला. तर आता मगाशी बोललो होतो ना गाडी धुवायला येणार आहे, तर आलो आहे. यो मॉन्स्टर लावला आहे, तो तिथं ऋतूचा टेम्पो लावलेला आहे. तर आम्ही दोघं पण इथं गाडी धुवायला आलो आहे. बघा हे बघ, ह्याच्यात फेस केला आहे, ते तिकडे एक फेस केला आहे शॅम्पूचा, आणि आलो आहे धुवायला. तर गणपती येत आहेत, तर गाड्या पण एकदम चकाचक ठेवायला पाहिजे. तर पहिल्या गाड्या धुवूया, मग नंतरला व्हिडिओ करूया. चला. तर आता ही पण गाडी धुवून झाले आणि हे बोलेरो पण धुवून झालं आहे. आणखीन तुम्हाला एक दाखवतो, हे बघा गाडी धुवायला फक्त बोललेला, हे दोन कांडे चोर इथे येऊन थांबले. हे गेला आतमध्ये एक, आतमध्ये जाऊन हे. आणि परवा दिवशीच ह्या पुलावरून पाणी गेलंय, आणि आज इथं आंघोळ करायला आलाय. तुमच्या मायची वरून ते खयायदा खयायदा एक पोझिशन द्या ना एक चांगली वाकून. वा काय रे चोरा. चला करतो तुम्ही आंघोळ, आंघोळ करतो इथं करतो की करा. आपण आता जाऊया घरी जाऊया. आता झाले गाड्या धुवून दोन्ही पण चकाचक एकदम मस्त पैकी. तर आता मित्रांनो मी खालतून आलो गाडी धुवून पर्यातून, आणखीन आता चार वाजलेत, तर चाललोय. हे बघा पाट घेऊन आपला गणपती येते तर त्यासाठी घेऊन चाललोय पाट समाजामध्ये. तर तिकडे जाऊया, पाट देऊया. ही बघा छत्री पण काकत ठेवले, पाऊस बिऊस आला तर वाटत नाही पाऊस येईल असा, तरी पण आला तर मग पाहिजे ना, तर म्हणून चाललोय. तर जरा आता धावपळच झाली, गाडी पण जरा चकाचक धुवून आणली. बोललो जरा गाडी चकाचक असेल ना तर भारी चालवायला पण मजा येते. आणखीन आता मी पोचलोय मावशीच्या इथं. आणखीन बघा राव एक गाडी नाही आहे, म्हणजे दादा घरी नाही आहे. तर चला जाऊया आपण जिथे गणपती येतात तिथे. तर चला निघालो आम्ही आता पाठ घेऊन. हे पुढे चाललाय शरद, आईच्या गावात पडला होता शरद. बुलबुट जागा रे ही, काय बेकार एवढी आईच्या गावात सरला असता आता. चौकाशी रे बाबा. हा तर हे आहे आमचं समाजा, एका बाजून आलाय चिरपट. तर हे आहे बघा. तर इथेच आज दोन दिवस, आजचा आणि उद्याचा दिवस इथेच राहणार गणपती, आणि परवा दिवशी शनिवारी जाणार घरात. तर धुवून ठेवलेला आहे. चलो आपण इकडून आपल्याला जायचं तिथं जाऊया, नाहीतर भावकीत कंदा असा व्हायचा. तर इथं एक फाटा आहे, ह्यो एक फाटा आहे. मी चाललो आलं आम्ही. गाडी आली का माहिती नाही, पाचशे गेले आहे. हा चालेल, येईल मग इथं. ती गेले तिकडे तर जाऊन दे, आम्ही इथं थांबतो तोपर्यंत. आपण शरद तिथं खुले मांडीच घालून बसूया. तर हे बघा आत्ता पण तीन पाट आलेत, अजून यायचे आहेत, तर बघूया. तर हे दोघं गेले तेव्हा तिथं आणखीन आम्ही तर थांबू नाही इथं. ह्यो आहे आमचा वाघ आहे, बघूया कधी येते. आता खालती गेलेत, तर आता येतील तेव्हा. तर गाडी आलेली आहे, पाऊस पण आला आता. हे एक गाडी एक, ती एक गाडी एक, दोन गाड्या.
ही मूर्ती आहे माझ्या कुठे आहे?
बघा सर.
इथेच पडला.
गणपती कुठं आहे?
दोन. अरे यो बारका असं नाही, यो यो
हा, आणि इथं बा दादाचं कुठं आहे?
पावसाचं आगमन
जायचं जात नाही, ऊन पाऊस आहे.
गेला, ऊन पाऊस. Let's go. बरोबर आहे ना? बघ.
आणि नंतर नमस्कार. इथं उतरा कोण आहे?
तर आता मी घेतलाय हातात मोबाईल आणि ह्यो आता मोठा निघालाय गणपती. धर शरद, धरतेस काय? धर धर,
आलं काय चौकात जाईल, चौका पण तिघात जाईल,
राहून दे बस.
जातो आरामशीर जातो. हात हात दुखतोय. दोघं जण आहे, दोघं जण.
दोघ जण कोण आहे?
काय समय ना मग तुम्ही पकडशील तिकडं? पकडशील काय? अमर येतो, अमर छत्री ते गाडी आलेला.
सगळे गणपती आलेत आता. हां, हे सर्व प्रेक्षक. बसलाय तो लीडर.
त्याची आयडी सांग, यश गॉंग.
तर हा एक आहे, तो एक आहे, दोन हे मोठे आहेत, बाकी सगळे मिडियमचे आहेत. म्हणजे बघितलं तर हे बघा, ह्यो एक, तो एक आहेत, इतके आहेत गणपती. तर आता हे सगळे अंदाज लावतील कोणचा कसा आहे काय आहे. तर आता प्रत्येकाचा एक एक अंदाज असेल कोणचा कसा दिसतोय काय आहे ते, कलर विलर.